मुळाक्षर युक्त साधे शब्द. मुळाक्षरे स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आह. व्यंजने क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, श, ञ. अ. अ वरून सुरू होणारे साधे शब्द. अ ट, अ च ल, अ ज य, अ ट क, अ ठ ळ, अ भ य, अमर, अ र ब, अजगर, अडगळ, अडचण, अननस, अलगद, अवघड, अवजड, अहमद, अक्षय, अपचन, अधम. क. कड, कण, कप, कर, कल, कस, कळ, कडक, कदम, कदर, कमल, कलश, कवच, कवठ, कसब, कळक, कचकच, कटकट, कटवट, कणकण, करवत, कळकळ. ख. खग, खण, खत, खप, खळ, खडक, खबर, खडखड, खडबड, खटकन, खटपट, खच, खरं, खरवस, खसखस, खळखळ, खनखन.
ग गज गट गड गण गत गय गळ गगन गटर गरज गरम गवत गडबड गणपत गरगर गलबत गवळण गडगड गदर गजर. घ घर घड घन घळ घस घट घटक घडण घमस घनघन घरघर घळघळ घटन घसर. च चढ चर चल चव चट चटक चढण चपळ चमक चमन चलन चरण चटक चटक चकचक चकमक चटकन चटचट चमचम चरचर चळचळ चळवळ. छ छत छट छर छळ छम छगन छनछन छमछम. ज जग जड जत जन जप जम जय जर जल जखम जगन जडण जतन जनक जरब जलद जवस जहर जगभर जनमत जपतप जलचर जळजळ जलतरण. झ झलक झडप झटक झटकन झटपट झगमग झरमर झपकन झप झपझप झणझण. ट टळ टब टन टच, टवका, टणक, टपाल, टपक, टरका, टमटम, टपकन, टचकन, टणटण, टरफल, टरकन, टकमक, टरटर, टकटक. ठ ठग, ठणक, ठळक, ठकठक, ठणण, ठमठम, ठसठस. ड डफ, डर, डग, डगर, डझन, डमडम, डवर. ढ ढब, ढग, ढगळ, ढकल, ढमढम. न सन, पण, वरण, करण, शण, खण, रण, शरण, धरण, घनघन. त तप, तट, तर, तन, तन, तड, तम, तळ, तबक, तरस, तगर, तडप, तन्मन, तळमळ, तरतम, तडफड, तडकन, तरतर, तज्ञ. थ थर, थपकन, थरथर, थयथय, थडथड. द दर, दम, दल, दड, दगड, दमट, दरड, दखल, दळण, दफन, दणकट, दसपट, दर्पण, दमकल, दणदण. ध धन, धग, धर, धड, धडक, धरण, धमक, धपकन, धनगर, धरपकड, धगधग, धरधर, धनधन, धडधड, धपधप.
न नळ, नख, नभ, नट, नव, नथ, नस, नग, नर, नड, नजर, नमन, नटखट, नयन, नरम, नगद, नवस.